भाजी ही आहे चिचुरडा, ही आहे लोतीची भाजी. त्यानंतर इकडे ही तेरेची भाजी, आळूच्या पानांप्रमाणे दिसणारी, परंतु ही तेरेची भाजी आहे. आम्हाला भेटले चिचुराडा चिचरुडाची भाजी. या बघा, या चिचरुडा अशा असतात. कांदा टाकून आणि मस्त तव्यावरती बनवता येतात. घे तोडून आता. ही आहे लोतीची भाजी.
चलो भाजी तोडने को.
आज एवढी चाईची भाजी सापडली. ही आहे चाईची भाजी. चाईच्या भाजीला अशा पद्धतीने इथं बघा, तुम्ही पाहू शकता. एकतर याला तीन तीन कोवळे कोंब असतात किंवा तीन पानं असतात किंवा पाच पानं असतात. अशा प्रकारची ही चाईची भाजी असते. तिचा देठ असतो. हा कोवळा देठ आपण या ठिकाणी तोडून घ्यायचा. आता इथं एक पर्सन कोवळं आहे, आपण तोडून घेऊ. चाईच्या भाजीप्रमाणे दिसणारा, परंतु याला कडकिंदा असं नाव आहे. त्याचा पण रंग तसाच असतो, परंतु इथं पाहू शकता याला एकच पानं असते आणि चाईला तीन किंवा पाच पानं असतात. त्याच्यावरतून आपण हे ओळखू शकतो. एकच पानं असलं की समजायचा हा कडकिंदाचा वेल आहे. आणि चाईच्या भाजीमध्ये एक दोन जर वेल आले किंवा देठ जर आले तर मग मात्र भाजी आपली कडू होते. त्याच्यामुळं आपण भाजी तोडताना ही एकदम निरखून पारखूनच घ्या आणि अशा प्रकारची रानभाजी आपण आवश्यक आहे. आज आम्हाला एवढी एवढी रानभाजी सापडली चाईची.
सगळे मोठमोठालेच देठ सापडलेत आणि ज्यांच्यामुळे सापडलेत ते हे आमचे भाऊ. अजून बरीच सापडणार आहे. आणि इकडं पूर्ण जंगल आहे, तुम्ही पाहू शकता. या जंगलामध्येच आम्हाला इकडं पुढच्या साईडला इकडं जायचं आहे. इकडं भरपूर अशी चाईची भाजी आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण आमच्या गावाला या आणि तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ भाजी तोडायला. आहे ती भाजी काय तुम्हाला कोणी देणार नाही. चला, आणि भरपूर भाजी. हा आहे हायंद्याचा वेल. आता आम्हाला इथं सापडलाय, तुम्हाला दाखवतो बघा खाली कसा असतो हायंदा. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारचा हायंदा असतो. हा अतिशय आरोग्यदायी आहे आणि याने हा खाल्ल्याच्या नंतर आपण भाजून खाऊ शकतो, कच्चा खाऊ शकतो. हा खाल्ल्याच्या नंतर आपली भूक वाढते आणि त्यामुळं अन्नपचन क्रिया देखील चांगल्या प्रकारे होते आणि त्यामुळं भूक वाढते. अशा प्रकारचा हा कंद आहे. हा पावसाळ्यामध्येच असतो आणि साधारणतः जून जुलैच्या दरम्यान हा आपल्याला रानामध्ये सापडतो. आणि त्याचा वेल जो आहे याला देखील तीनच पानं असतात बघा अशा प्रकारे. आता हे काही आळीने खाल्लेले पान. आणि आता आहे मी गद्या गाढवाच्या पुढे. इथं हा डोंगर दिसतोय तो आणि हा पुढचा आहे हा पंधारा. चाईची भाजी शोधायला आलतो, भरपूर सापडली. लय रानभाज्या आहेत, नंतर त्या दाखवणारच आहे. गरम झाले, मच्छराने लय चावले, पण असो रानभाज्या मिळाल्या याचा आनंद अतिशय, त्याच्या पुढं काहीच नाही. पाऊस येण्याला थोडासा उशीर आहे. पाऊस यायच्या आता आपण घरी गेलं पाहिजे. इथून तरी साडेतीन किलोमीटर असेल वन साईड, किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, पण हरकत नाही. नादा नादाने माणूस किती लांब चालला याचा काही अंदाजच राहत नाही. बघूया, मॅप लावून बघतो मी किती लांब दाखवते.
वाऱ्याच्या तालावर झाडं सुद्धा नाचतायत बघा. पावसा पण म्हणतोय पेरते वा. बघा आला असेल. सुंदर असं वातावरण आहे. इकडं पंधारा आहे, कळसुबाई शिखर समोरच आहे, ते पण आज धुक्यामध्ये गडप झालेलं आहे. आणि त्याच्याच पुढच्या बाजूला असलेला पंधारा नावाचा डोंगर, याच्यावरती पंधा नावाची वनस्पती जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यावरतूनच त्याला नाव पंधारा असं पडलेलं आहे. आणि दुसरा जर आपण भौगोलिक अर्थ घेतला, पंधारा म्हणजे पाच बाजूने वरतून धारा पडतात आणि पाऊस ज्या वेळेला वरती येतो, वरचा भाग पूर्ण सपाटा आहे आणि वरतून पाणी जे खाली येतं ते आल्याच्या नंतर पुन्हा त्याचे रिव्हर्स वॉटरफॉल होतात, म्हणजे पुन्हा पाणी वरती जातं आणि असं पाच बाजूने उतार आहे या डोंगराला, त्याच्यामुळं पंधारा म्हणजे पाच धारांचा समूह असणारा. तर असा पण आपण अर्थ घेतला तर काही वेगळा नाही. तर असो, मी आज रानभाजी शोधायला इकडे आलो होतो. ज्या भागात ही रानभाजी सापडली तो हा भाग आहे. खूप डास चावले मात्र, पण रानभाजी मात्र भरपूर भेटली. कोणकोणती भेटली ती तुम्हाला दाखवणारच आहे. या आनंदापुढं ते डास बीस काही विषय नाही राहिला. पण आंबदऱ्यात आलेलो आहे मी बारी गावातील, आणि आता आपल्या या भागामध्ये इकडे जायचं आहे आपल्याला. ह्या पाऊलवाटेने आपल्याला इथून बांधावरून वाट आहे, ही वाटेने आपल्याला पुढे.
असा स्वर्गीय अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर फिरायला यावं लागेल. आता आपल्याला इकडं पुढं Kalsubai शिखर
Now is fourteen forty-four. Current speed is.
ही आहे जहागीरदारवाडी आणि त्याच्याच इथं टेकडाच्या बाजूला बारीगाव आणि त्यानंतर इकडे बारी बंगला इथे, त्याच्यानंतर इकडे पुढे हे इकडे पेंडशेत गाव, त्यानंतर इकडे त्यानंतर इकडे पुढं पेंडशेत गावाच्या पुढेच इकडे पुढे भंडारदरा धरण. आता आज वातावरण थोडंसं धुकं आहे, धुसर वातावरण आहे आणि त्यामुळे तुम्हाला डॅम वगैरे दिसत नाही. हा इथं डॅम, त्याच्यानंतर इकडेच खाली आमचं शेत आहे आणि इथं आमचं घर. हे बघा पत्रे दिसत आहेत, हे इथं आमचं घर आहे. माझ्या घरापासूनच जवळ असणार आहे इकडं माझं वारंघुशी गाव. हे गावाची सुरुवात आहे. ही आमची वाडी भैरवनाथ वाडी, याला सोनारखांड म्हणतात. आणि इकडून हा भैरवनाथ वाडीकडे जाणारा रस्ता इकडे पुढे इथून टेकड आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला आमची भैरवनाथ वाडी आहे. आणि त्यानंतर इकडे हा राजूरला जाणारा रस्ता. हे इथं माझं घर हे दिसतंय. हे आपण इकडे वरती गेलो होतो आणि इकडनं आता ह्या रस्त्याने इथे या टेकडावरती जायचं आणि या टेकडावरतून त्याच्या पोटापोटानेच इथं इथून ह्या रस्त्याने इथून जाऊन इथून खाली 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 आणि त्यानंतर इकडं खाली आपल्या घराकडे जायचं आहे. हे माझं घर आहे, तुम्हाला बोटाने दाखवतोय. इथं जायचं आहे आपल्याला. इकडनं ह्या वाटेने आपण ह्या टेकडावरतून इथून वरती आलोय.